नमस्कार. आजच्या आपल्या या भागामध्ये आपण अशी एक क्रिया करणार आहोत, ती जर तुम्ही रोज करायला सुरुवात केली तर तुम्हाला झोप शांत लागेल, त्याचबरोबर तुमच्या मनातले विचार जे आहेत ते कमी होऊन जातील, तुमची स्ट्रेस लेवल जी आहे ती कमी होईल, त्यामुळे तुमचं वजन सुद्धा कमी होईल आणि तुमचे फुफ्फुस सुद्धा छान प्रकारे श्वास घेऊ शकतील. अशी कोणती क्रिया आहे बरं? चला तर मग ती आपण बघूयात. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor, Yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दीर्घ श्वसन. आपण सर्वजण रोज श्वास घेतो, पण आपण कधी विचार केलाय का की आपण पूर्ण श्वास घेतो का? आपण जर पूर्ण श्वास घेत नाही त्यामुळेच आपल्या मनामध्ये सारखी एक बेचैनी निर्माण होते. आपल्याला कोणत्या तरी गोष्टीची सारखी भीती वाटत असते, कारण आपल्या प्रत्येक सेलपर्यंत आपण जो श्वास घेतो तो श्वास पोहोचलेला नसतो. पण तुम्ही जर समजा रोज छान असं दीर्घ श्वसन करायला लागाल तर तुमच्या मनाची बेचैन हळूहळू कमी होईल, तुमचा स्ट्रेस लेवल जो आहे तो सुद्धा कमी होऊन जाईल, त्यामुळे तुमचं पचन सुद्धा जे आहे ते चांगलं होईल आणि परिणामी तुम्ही छान असे आनंदी आणि हेल्दी राहू शकाल. आपल्या फुफ्फुसांची कॅपॅसिटी ही पाच हजार ते सहा हजार सीसी म्हणजेच पाच लिटर ते सहा लिटर आपण श्वास घेऊ शकतो, इतकी आपल्या लंग्सची कॅपॅसिटी आहे. पण आपण इतका श्वास घेतो का? तर अजिबात नाही. आपण फक्त पाचशे ते सहाशे सीसी एवढाच श्वास घेतो, म्हणजेच आपली जी लंग्सची कॅपॅसिटी आहे तिच्या फक्त झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट इतकाच आपण श्वास घेतो आणि त्यामुळे आपल्या लंग्स कॅपॅसिटीपेक्षा फक्त दहा पर्सेंट आपण त्याचा उपयोग करतो. आणि जेव्हा आपण दीर्घ श्वसनाच्या अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा आपण तीन ते साडेतीन लिटर इतका श्वास घ्यायला सुरुवात करतो. तेव्हा तरी कुठे जाऊन आपल्या लंग्सच्या साठ ते सत्तर टक्के फुफ्फुसांचा वापर करून आपण श्वास घेत असतो. जेव्हा आपण दीर्घ श्वसनाला सुरुवात करतो तेव्हा आपला जो श्वास आहे तो आपल्या प्रत्येक सेलपर्यंत पोहोचतो आणि जर आपला पूर्ण श्वास हा सेलपर्यंत पोहोचेल तर आपली सेल जी आहे तिचं प्रत्येक काम चांगलं करेल, जेणेकरून आपल्या शरीरामधल्या ज्या काही सिस्टीम आहेत म्हणजेच रेस्पिरेटरी सिस्टीम असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, नर्व सिस्टीम असेल, या सगळ्या त्यांचं काम जे आहे ते योग्य पद्धतीने करायला लागतात. ऑक्सिजन जो आहे तो आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीचं अन्न आहे असं सुद्धा म्हणायला आपल्याला हरकत नाही. आपण जेव्हा दीर्घ श्वसन करायला लागू तेव्हा त्याचे काय काय फायदे होतील हे तुम्हाला माहित आहे का? चला तर मग आता आपण ते बघूया. तर त्यामध्ये नंबर एक म्हणजे तुमच्या शरीराच्या बाहेर जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड आहे तो बाहेर पडायला सुरुवात होईल.
डायफ्रामचं आरोग्य आहे किंवा आपलं चांगलं श्वसन आहे ते होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्या लंग्स कॅपॅसिटी सुद्धा वाढते, परिणामी आपली पचनशक्ती सुधारते, आपली इम्युन सिस्टीम सुद्धा बिल्ड होण्यासाठी मदत होते. हृदयावरचा ताण कमी होतो, आपल्या मनातील चिंता, भय हे निघून जायला मदत होते. आपल्या मेंदूमधून जे काही हॅपी हार्मोन्स असतात म्हणजेच ऑक्सिटोसिन असेल किंवा डोपामाइन असेल ते रिलीज होण्यासाठी तुम्हाला हे दीर्घ श्वसन मदत करतात. जसे जसे तुम्ही दीर्घ आणि खोल असा श्वास घ्यायला लागता तसं तुम्हाला जाणवतंय की तुमचं शरीर तुम्हाला छान असा रिस्पॉन्स करायला लागले, तुमची झोप झोप सुधारली. तुम्ही जर दीर्घ श्वसनाचा अभ्यास जर रोज करायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की जे काही व्यक्ती असतात ज्यांची इझिली जेव्हा ते खोकतात किंवा काहीतरी बोलत असतात, जोरजोरात जर हसले तर त्यांची युरिन पास होऊन जाते. जेव्हा महिलांचं वय वाढतं त्या वाढत्या वयाबरोबर हा प्रॉब्लेम जो आहे तो त्यांना जास्त प्रमाणामध्ये जाणवतो. पण त्यांनी जर समजा रोज असा दीर्घ श्वसन करायला लागला, त्यांच्या शरीराच्या प्रत्येक सेलपर्यंत छान असा ऑक्सिजन गेला, प्रत्येक सेलने जर तिचं काम चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याप्रमाणे सिस्टीम जर आपल्या बिल्ड झाल्या तर परिणामी आपलं हे कार्य सुद्धा नियंत्रणात येण्यासाठी आपल्याला हे दीर्घ श्वसन मदत करू शकतं. प्राणायामाची पूर्वतयारी म्हणून सुद्धा आपण दीर्घ श्वसनाकडे बघू शकतो, कारण की जेव्हा आपल्याला प्राणायाम करायचे असतात तेव्हा भरपूर श्वास शरीरात घ्यायचा असतो आणि भरपूर श्वास शरीराच्या बाहेर सोडायचा असतो, तेव्हा प्राणायाम आपल्याला मदत करतात. आणि आपण जेव्हा आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायला सुरुवात करतो तेव्हा आपली एकाग्रता सुद्धा वाढते. आता आपण बघणार आहोत ती म्हणजे दीर्घ श्वसन करण्याची योग्य पद्धत कोणती. तर त्यासाठी आपल्याला साध्या ध्यानात्मक आसनामध्ये बसायचंय. ध्यानात्मक आसन म्हणजे तुम्ही पद्मासनामध्ये बसू शकतात किंवा वज्रासनामध्ये बसू शकतात, किंवा तुम्हाला हे दोघंही जमत नसेल तर तुम्ही साधी मांडी घालून जमिनीवरती बसू शकता. आणि तुम्हाला खाली बसणं सुद्धा जर शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवरती, कॉटवरती, सोफ्यावरती, बागेमध्ये कुठेही बसून तुम्ही दीर्घ श्वसनाचा अभ्यास करू शकताय. तर दीर्घ श्वसनासाठी बसताना आपण एक गोष्टीची फक्त काळजी घ्यायची, ती म्हणजे काय, तर आपण ताड बसलेलं पाहिजे. आपण जेव्हा कोणताही प्राणायाम करतो किंवा कुठल्याही प्रकारचा दीर्घ श्वास घेतो तेव्हा आपण ताड बसायचंय, कारण जेव्हा आपण ताड बसतो तेव्हा आपल्या शरीरातली जी प्रत्येक सिस्टीम आहे ती चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी तिला मदत होत असते. जेव्हा आपण असे पुढे वाकून बसतो तेव्हा आपल्याला जाणवतंय की आपल्या पोटावरती दाब येतोय, आपल्या लंग्स वरती दाब येतोय, आपल्या स्टमक वरती दाब येतोय. जेव्हा आपल्यावरती कोणीतरी एक प्रेशर क्रिएट करतं तेव्हा आपल्याला जे काम करायचं असतं, योग्य पद्धतीने आपल्याला जे एक्सप्रेस व्हायचं असेल ते आपण होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे आपले अवयव सुद्धा त्यांच्यावरती इतका दाब टाकला तर ते कोणतंच त्यांचं काम योग्य पद्धतीने करत नाही. म्हणून आपण अगदी ताड बसायचे, आपली कंबर, पाठ, मान अगदी सरळ ठेवायची, दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून घ्यायची, म्हणजे अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट एकमेकावरती ठेवायचं, दोन्ही हात आपले एल्बो मध्ये बेंड करून घ्यायचे आणि अगदी ताड बसायचं, डोळे बंद करून घ्यायचे आणि हळूहळू आपलं पूर्ण लक्ष आपण श्वासाकडे केंद्रित करून घ्यायचं.
सुरुवातीला घेतलेल्या आणि सोडलेल्या श्वासाकडेच फक्त लक्ष द्या. श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या. आता दीर्घ श्वास घेत आपण जो श्वास घेतोय तो घेताना आपली छाती पुढे येते का आणि पोट पुढे येते का हे लक्ष द्या आणि हळूहळू श्वास सोडून द्या. ही क्रिया व्यवस्थित प्रमाणात आपण करतोय की नाही हे जाणून घेण्यासाठी उजवा हात छातीवरती आणि डावा हात पोटावरती ठेवून घ्यायचा. प्रत्येक वेळी श्वास घेत छाती आणि पोट पुढे घ्या. श्वास सोडून देत पोट आणि छाती आतमध्ये. श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या. श्वास घ्या, सोडा. घ्या श्वास, सोडून द्या. यानंतर आता आपण श्वास घेण्याची कॅपॅसिटी आहे ती हळूहळू वाढवतोय. म्हणजे आपण चार अंकामध्ये श्वास घेणार, चार अंकामध्ये श्वास सोडून देणार. श्वास घ्यायला सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, पोट आतमध्ये. एक, दोन, तीन, चार. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. सोडून द्या. एक, दोन, तीन, चार. घ्या. एक, दोन, तीन, चार. सोडून द्या. एक, दोन, तीन, चार. घ्या. एक, दोन, तीन, चार. सोडून द्या. एक, दोन, तीन, चार. अगदी संथ श्वसन करून घ्या. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा केली. श्वासाकडे आपलं लक्ष आहे. बघा, आपलं पूर्ण शरीर शांत झालंय, मस्तिष्कवरचा पूर्ण ताण निघून गेलाय. हळूहळू दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करा. हात डोळ्यांवरती ठेवा आणि हळुवारपणे डोळे उघडा. आत्ताच आपण चार अंकांमध्ये श्वास घेतला आणि चार अंकांमध्ये श्वास सोडून दिला. जेव्हा तुम्ही ही प्रॅक्टिस जी आहे ती पुढे कंटिन्यू कराल तेव्हा तुम्ही चार अंकामध्ये श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना सहा अंकामध्ये सोडायचा आहे. कारण की श्वास घेणे ही जरी ऐच्छिक क्रिया असली पण श्वास सोडणे यावरती आपलं कंट्रोल नसतं आणि म्हणूनच आपल्याला या श्वास सोडण्याच्या क्रियेवरती कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
म्हणून चार अंकात श्वास घ्यायचा. सुरुवातीला चार अंकात सोडा, जसा सराव होईल तसं तिला सहा अंकांमध्ये सोडा आणि त्यानंतर आपली छान प्रॅक्टिस झाली की चार अंकांमध्ये श्वास घ्या आणि आठ अंकांमध्ये सोडून द्यायचा. तुम्हाला जर तुमची स्ट्रेस लेवल कमी करायची असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल मला शांत झोप यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी या दीर्घ श्वसनाचा अभ्यास पाच पाच मिनिटं करायला सुरुवात करा. सकाळी पाच मिनिटं करा आणि संध्याकाळी पाच मिनिटं करा. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमची ब्रीदिंग कॅपॅसिटी वाढवायची असेल तरी सुद्धा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी हा प्राणायाम करायला सुरुवात करा. तुम्हाला जर मेडिटेशनची पूर्वतयारी म्हणून जर हा प्राणायाम करायचा असेल तर तुम्ही पाच मिनिटांसाठी रोज हे प्राणायाम करू शकता. प्राणायामाची वेळ ही सकाळची असावी. त्याचबरोबर तुम्ही जर दुपारी हा प्राणायाम करणार असाल तर आपल्या जेवणानंतर तीन ते चार तासांचं अंतर आपल्याला ठेवायचं. त्यानंतरच आपण या दीर्घ श्वसनाच्या अभ्यासाला सुरुवात करायची. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दीर्घ श्वसन केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय काय बदल झाले ते सर्व मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये नवीन छान असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.